Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणांसाठी आणि कार्यक्रमांसाठी खास आपण नवीन साड्यांची खरेदी करत असतो आणि आता गुढीपाडवा हा सण जवळ आलेला आहे आणि एखाद्या सणाला साडी खरेदी करायची म्हटल्यावर एक महिना अगोदरच त्याची तयारी सुरू होते. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील गुढीपाडवा स्पेशल नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन डिझाईनच्या लेटेस्ट साड्यांची कलेक्शन घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुढीपाडवा या पारंपरिक सणाला स्त्रिया काठापदराच्या साड्या नेसणेच पसंत करतात. सध्याच्या सॉफ्ट बनारसी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या काठावर नाजूक नक्षीकाम केलेले असून संपूर्ण साडीवर मोराची जरीबुट्टी आहे. अशा प्रकारच्या साड्या नेहमीच फेस्टिवल वेअर लुक देतात. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये न्यू पॅटर्न ट्राय करायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. सध्या अशा म्हैसूर कॉटन स्लब साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. बॉर्डर वर्कची साडी आणि डिझायनर फॅन्सी ब्लाऊज हे साडीमधील कॉम्बिनेशन नेहमी स्टायलिश आणि मॉडर्न लुक देते. चमचमणारे सेक्विन वर्क, जरी एम्ब्रॉयडरी आणि कटवर्क बॉर्डरमध्ये या साड्या खूपच मोहक आणि ट्रेंडी वाटतात. या साडीसोबत डिझायनर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार सहाशे रुपये आहे. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी डिझायनर साडी घ्यायची असेल तर हा लेटेस्ट आणि नवीन पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही साडी नेसल्यावर यंग, स्मार्ट आणि मॉडर्न तुम्ही नक्कीच दिसाल. आणखी ना नेहमीच काठपदर साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न ट्राय करायला आवडतात. गुढीपाडवा स्पेशल सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. मुनिया डिझाईन साडीच्या बॉर्डरवर असून साडीचे विशेष आकर्षण हे साडीच्या पदरावर केलेली गुढीपाडवा फिगर. अतिशय युनिक आणि ब्युटिफुल कन्सेप्टची ही साडी डिझाईन केलेली आहे फक्त गुढीपाडव्यासाठी. साडीच्या पदरावर केलेली गुढीपाडव्याची डिझाईन तर खूपच आकर्षक आणि मोहक आहे. या साडीमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. गुढीपाडव्यानिमित्त नवीन साडी घेणार असाल तर ही पारंपरिक मॉडर्न टच डिझाईनची साडी बेस्ट राहील. सध्या हेवी फॅब्रिकपेक्षा लाईटवेट साड्या नेसण्याची खूपच फॅशन सुरू आहे. तुम्हाला देखील लाईटवेट साड्या नेसायला आवडत असतील तर प्युअर जॉर्जेट मॉसची सध्याची फॅशनमध्ये असलेली ट्रेंडिंग साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. रजवाडी स्टाईल प्रिंट संपूर्ण साडीवर असून डबल जरी वेविंग बॉर्डरमध्ये या साड्या खूपच सुरेख वाटतात. या संपूर्ण साडीवर गोटापट्टी मिरर वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. मल्टी कलर प्रिंट वर्कमुळे या साड्या खूपच उठावदार दिसतात. परंपरा आणि आधुनिकता यांच्या फ्युजनची ही साडी नेसल्यावर तुम्ही खूपच आकर्षक दिसाल. या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. गुढीपाडव्यासाठी ही फॅन्सी साडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. मल्टी कलर थ्रेड वर्क संपूर्ण साडीवर केलेले असून सेक्विन बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी दिसतात. ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा व्हिडिओ पहा. यंग स्मार्ट दिसण्यासाठी अशा साड्या नेहमीच निवडल्या जातात. या साड्यांमध्ये स्लिम लुकही मिळतो. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे.
ही ब्युटिफुल साडी कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट आहे. सणावारात, कार्यक्रमांमध्ये देखील नेसू शकता आणि पार्टी फंक्शन्समध्ये देखील नेसू शकता. सध्या अशा ब्युटिफुल तुषार कॉटन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. डिझायनर कट बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच एलिगंट आणि क्लासी वाटतात. साडीच्या काठावर केलेले कलरफुल फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्क साडीवर खूपच खुलून दिसते. या साडीमध्ये सर्वच पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत. कॉटनच्या साड्या या नेहमीच नेसण्यासाठी बेस्ट असतात आणि कॉटनच्या साड्यांमध्ये असे फॅन्सी पॅटर्न म्हटल्यावर क्या बात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. वय वाढलं की स्त्रियांना कोणत्या साड्या निवडाव्यात म्हणजे आपल्यावर छान दिसतील असे वाटत असते, तेव्हा तुम्ही अशा स्किन फ्रेंडली कॉटन फॅब्रिकमध्ये असलेल्या डिझायनर पॅटर्नच्या साड्यांची निवड करा, म्हणजे तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल आणि अशा साड्यांमध्ये कम्फर्टेबल देखील फील कराल. सध्या अशा नथ इरकल पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. नथीचा नखरा तुम्हाला संपूर्ण साडीवर पाहायला मिळतो. पैठणीमध्ये तुम्हाला ट्रेंडिंग पॅटर्न हवा असेल तर ही ट्रेंडिंग नथ इरकल पैठणी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. ऑल ओव्हर साडीवर मीनाजरी नथ बुट्टी ब्युटिफुल डिझाईनमध्ये केलेली आहे. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि सेल्फ बॉर्डर डिझाईनमध्ये पाहायला मिळतात. गेल्या वर्षी चंद्रकोर पैठणीचा ट्रेंड सर्वाधिक होता आणि यावर्षी नथ पैठणी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तर मैत्रिणी, गुढीपाडवा स्पेशल नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.